डॉक्टर बी डी चव्हाण साहेब, आमचे वडील बंधू समाधान जाधव साहेब, आपले आरक्षणाचे अभ्यासक प्रोफेसर अनिल राठोड, हिमायतनगर या ठिकाणी समाज बांधव एकत्र आले पाहिजेत याची ज्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे असे आपले सहकारी डॉक्टर दामोदर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या तालुक्याच्या विविध तांड्यातून मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बंजारा बांधव, आमचे तरुण बांधव, उपस्थित माता भगिनी, उपस्थित समाज बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, बंजारा समाज हा अत्यंत गरीब समाज आहे आणि एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे ही आपल्या सर्वांची फार जुनी मागणी आहे. मागच्या काळामध्ये अनेक वर्षापासूनची आपल्या समाजाची भावना होती की आपण कुठेतरी आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावरती आलं पाहिजे. परंतु नेमकं एक महिन्यापूर्वी राज्यामध्ये जे अनेक वर्षापासूनचं मराठा समाजाचं आंदोलनाचं आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, या समाजासाठी या सरकारनं जी आर काढला आणि हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यामधल्या मराठा समाजाच्या नोंदी तपासाव्यात आणि जर त्यांच्या नावासमोर कुणबीची नोंद असेल तर त्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा आशयाचा जी आर या सरकारनं निर्गमित केला. आणि त्या दिवसापासून सबंध महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या. कारण जर या जी आरच्या या गॅझेटचा आधार घेऊन जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये आमचा बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख आहे आणि आता आपल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय की काय, अशी समाज भावना आता सबंध महाराष्ट्रभर झालेली आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हजारोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. मित्र हो, पहिल्या टप्प्याचं काम आपण सर्वांनी पूर्ण केलंय. राज्याच्या सरकारला जो मेसेज द्यायचा आहे हा मेसेज आपण दिलेला आहे.